पुढचं आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावर असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचे संकेत दिलेत जरांगे पाटील आज तुळजापूरला आले होते आई दर्शन घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधलाय सरकार असो पाय देऊन आरक्षण घेणार असा इशारा त्यांनी दिलाय महाराष्ट्रामध्ये मराठ्यांशिवाय सत्ता स्थापन होऊ शकत नाही यावेळी मराठा समाजाला ओबीसी आमदार सुद्धा निवडून दिले आम्ही विधानसभा निवडणुकीच्या या फॉर्म्युलात नव्हतो नाहीतर सुफडा साफ केला असता असं ते म्हणाले चरांगी पाटील नेमकं अजून काय म्हणाले हो <laughs> <स्थापन> <laughs> ते पाहूया मराठ आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आता पाटील सरकार स्थापन झाल्याच्या पाटील नुकताच विधानसभाच्या निवडणुका झाल्यात आणि या निवडणुकीत जे बहुमत मिळाले त्याच्यावर कुठतरी संशय व्यक्त केला जात आहे ईव्हीएम बाबतीत त्याच्यावरती संशय व्यक्त केला आहे आपल्याला काय वाटतं त्याबाबत खरंच ईव्हीएम याच्यामध्ये परिणामकारक ठरलं का किंवा झालंय का ते मला नाही माहीत कारण ज्यातलं माहित नाही त्यात बोलू नाही आणि मला ज्यातला माहिती आहे त्या सोडीत नसतं बरं कुणी बरं हां बोला बोला त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणार महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठी आमच्यावाले सामूहिक उपोषण मरण उपोषण करणार आहे एखाद्या बहुतेक असंही होऊ शकतं हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा आधी समाजाला विचार नाहीत हे सामूहिक हो उपशन आमर आंतरवालीत करायचं आमरण उपशन आझाद मैदान मुंबईला सुद्धा सुद्धा करायचं होऊ शक्यता बहुतेक असं होऊ शकतं दादा सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार दादा दोन नाव मुख्यमंत्री पदासाठी घोड सध्या रस्तिका सुरू दिसते भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातील मुख्यमंत्री कोणाला आपला पाठिंबा असणार आहे शेवटी काय असतो काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं ला तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास आहे कोणी झालं तर मुलगा पाय देऊन आरक्षण देणार फडणवीसला शुभेच्छा देणार देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देणार का मुख्यमंत्री होते आता घरी कोण होत आहे कोण नाही का आधी वेचे देऊन काय करायचं कोणाला सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाशी आम्ही या मैदानातच नाही त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय गुण उपयोग नाही पण एक मात्र खरं आहे की आम्ही आमच्या आमरण सामूहिक आमरणोपासून आंतर ठाम आहे परंतु एखाद्या वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानाला शक्यता आहे समाजा समाजाला विचारतो सरकार स्थापन झाले त्यानंतर आमची बैठक होईल आंतरवाजी करायचं का मुंबईत करायचं पण मुंबईत सामूहिक करता येणार नवीन सरकार स्थापन सामूहिक दादा दादा एक आम्हाला आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक प्रश्न हो दादा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाज जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही त्याच्या मग कारण शोधलीत का किंवा काय आपल्याला वाटतं की कशामुळे हा फॅक्टर सगळा त्याला काय कारण उघड उघड मैदानातच तर पाडून टाकले असते त्यांना दण पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुलखासारखा मी समाज कुणाच्या दावनेला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देणार समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही